नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर धीरज अग्रवाल, गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, हैदराबाद इथल्या कॉन्टिनेंटल हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. आज आपण लिव्हर प्रत्यारोपण म्हणजेच लिव्हर ट्रान्सप्लांटेशन याच्याबद्दल बोलणार आहोत. तर लिव्हर ट्रान्सप्लांटेशन म्हणजे नेमकं काय? लिव्हर ट्रान्सप्लांटेशन म्हणजे आपलं जे लिव्हर जे खराब झालेलं आहे त्याला बदलून त्याच्या ठिकाणी चांगलं लिव्हर लावणे, या शस्त्रक्रियेला लिव्हर ट्रान्सप्लांटेशन असं म्हणतात किंवा लिव्हर प्रत्यारोपण असं म्हणतात. तर लिव्हर ट्रान्सप्लांटेशन या सर्जरीची गरज कोणाला पडते? तर ज्यांचं लिव्हर खराब झालेलं आहे विविध कारणांनी, अशा लोकांना लिव्हर प्रत्यारोपणाची गरज पडू शकते. कॉमन जे कारण आहे त्याला म्हणतात Liver cirrhosis. ओके, तर ते अत्याधिक दारू पिल्यामुळे किंवा फॅटी लिव्हरमुळे किंवा लिव्हरमध्ये हेपॅटायटिस बी किंवा सी याच्या इन्फेक्शनमुळे किंवा वेगळ्या ऑटोइम्युन कंडिशन्समध्ये सुद्धा आपला लिव्हर खराब होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त कधीकधी ॲक्यूट लिव्हर फेलियर किंवा लिव्हरमध्ये कॅन्सर उत्पन्न झाल्यानंतर पण लिव्हर ट्रान्सप्लांटेशनची गरज आपल्याला पडू शकते. तर हे चांगलं लिव्हर आणायचं तरी कुठून? तर त्याचे नेमके दोन साधन असतात. एक असतं लिव्हिंग डोनर आणि दुसरं असतं डिकीज डोनर. लिव्हिंग डोनर म्हणजे काय? तर आपल्या फॅमिलीमधल्याच कुठल्या तरी ज्याचा ब्लड ग्रुप आपल्यासारखाच असतो, म्हणजे जे काही आपलं ब्लड ग्रुप आहे तो ब्लड ग्रुप असलेल्या आपल्याच रक्तातल्या माणसाने आपल्याला अर्धा लिव्हर त्याचा दिला पाहिजे. त्याला म्हणतात लिव्हिंग डोनर लिव्हर ट्रान्सप्लांटेशन. आणि ज्या लोकांना असले ऑप्शन अवेलेबल नसतात आपल्या घरी, डिकीज डोनर लिव्हर ट्रान्सप्लांटेशन याची गरज पडते. डिकीज डोनर म्हणजे काय? जे लोक ब्रेन डेड असतात बाकी परंतु त्यांचे दुसरे ऑर्गन्स चांगले असतात, अशा लोकांचं आपण लिव्हर घेतो आणि ते आपल्या दुसऱ्या पेशंटमध्ये लावतो. याला म्हणतात डिकीज डोनर लिव्हर ट्रान्सप्लांटेशन. तर ही प्रोसिजर एकदम गुंतागुंतीची, कॉम्प्लेक्स असते आणि हे विशेष लिव्हर ट्रान्सप्लांटेशन सेंटरमध्येच करायला पाहिजे. आणि जेव्हाही आपण ही शस्त्रक्रिया करण्याचं ठरवतो तेव्हा रेसिपियंट आणि डोनर या दोघांचे पण अत्याधिक टेस्ट होतात, जेणेकरून त्यांची ही प्रोसिजर करण्याची सुटेबिलिटी चेक केली जाते. आणि या मल्टीडिसिप्लिनरी टीममध्ये surgeon, liver specialist, anaesthesia doctor, psychiatrist आणि सोशल ॲक्टिव्हिस्ट हे सगळे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. तर लिव्हर ट्रान्सप्लांट केल्याने नेमकं काय फायदा होतो? अशा लोकांचं आयुष्य कमी अपेक्षित असतं. तर लिव्हर ट्रान्सप्लांटेशन केल्यानंतर 80 ते 90% लोक 5 वर्षापर्यंत जगू शकतात आणि 70 ते 80%पर्यंत लोक 10 वर्षापर्यंत जगू शकतात. तर या लिव्हर प्रत्यारोपण करण्याचे काही विशिष्ट साईड इफेक्ट्स आहेत का? हो, तर आहेत. एक 5 ते 10% लोकांमध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटेशनमुळे कॉम्प्लिकेशन्स निर्माण होऊ शकतात. सांगायचे झाले तर हेपॅटिक लिव्हरला सांगायचे झाले तर लिव्हरला रक्तपुरवठा करणारी जी जी नस असते त्याला हेपॅटिक आर्टरी आपण म्हणतो, ती ब्लॉक होऊ शकते. आणि कधी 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 जी पित्ताची नळी आपण जी जोडतो त्याच्यामध्ये लिकेजेस किंवा स्ट्रक्चर हे निर्माण होऊ शकतात. कधी कधी लिव्हरच्या सरफेसमधून ब्लिडिंग पण होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त कधीकधी हा लावलेला लिव्हर कधीकधी काम करू शकत नाही किंवा त्याच्यामध्ये रिजेक्शनची भूमिका तयार होते, त्याला म्हणतात ॲक्यूट रिजेक्शन असं म्हणतात. आणि काही लोक जे इम्युनिटी कमी करण्यासाठी जे औषध आपण देतो त्या औषधांमुळे काही लोकांना 5 ते 10 वर्षानंतर डायबिटीज, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल हे सगळ्या प्रॉब्लेम्स पण तयार होऊ शकतात. पण सांगायचे झाले तर लिव्हर प्रत्यारोपण ही एक यशस्वी प्रक्रिया आहे आणि आजच्या काळामध्ये त्याचा सक्सेस रेट खूप जास्त आहे आणि ती एक लाईफ सेविंग सर्जरी आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट झाल्यानंतर पण आपण हेल्दी लाईफस्टाईल फॉलो केली पाहिजे, दारू बंद केली पाहिजे आणि डॉक्टरांनी दिलेले सल्ले आणि औषधं हे व्यवस्थित टाईम टू टाईम घेतले पाहिजे. Thank you so much.